बेघर मनोरुग्णांसाठी SANGLI जिल्ह्यात समिती स्थापन करण्याची एस व्ही मनोरुग्ण केअर सेंटरची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. मनोरुग्णांच्या संपत्तीत बळकावण्याचा प्रयत्न. SANGLI जिल्ह्यातील मानसिक बेघर रुग्णांचे संरक्षण आणि मनोरुग्ण आरोग्य कायदा दोन हजार सतरामधील कलम शंभर, एकशे एक, एकशे दोन या कलमान्वये अंमलबजावणी करून मानसिक रुग्णांचे कायदेशीर हक्क आणि अधिकार मिळवून द्यावेत अशी मागणी जिल्ह्यातील मनोरुग्णांसाठी काम करणाऱ्या सोशल व्हॅल्यू बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था संचलित एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरच्या संचालकांनी केली आहे. मिरज येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. जिल्ह्यातील बेघर असणाऱ्या, रस्त्यावर फिरणाऱ्या मनोरुग्ण यांना जीवन जगण्याचा पुरेपूर अधिकार असून त्यांच्या न्याय आणि हक्कासाठी जिल्ह्यात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची मागणी यावेळेस करण्यात आली. यामध्ये स्वतः जिल्हाधिकारी, न्यायाधीश, पोलीस अधिकारी, मनोविकार तज्ज्ञ, मनोरुग्णांवर काम करणाऱ्या संस्थेतील सदस्य अशा कार्यक्षम असणाऱ्या सदस्यांची एक समिती जिल्ह्यात स्थापन व्हावी, जेणेकरून जिल्ह्यातील मनोरुग्णांचे पुनर्वसन करण्यासाठी वैद्यकीय आणि मानसोपचार सुविधा उपलब्ध होण्यासाठी, मनोरुग्ण जनजागृती अभियानासाठी, कौटुंबिक समुपदेशांसाठी तसेच मनोरुग्णांसाठी शासकीय योजनेच्या माहितीसाठी, मानसिक रुग्णांचे कायदेशीर हक्क आणि अधिकार जपण्यासाठी समितीची नितांत गरज आहे. रस्त्यावर फिरणाऱ्या मनोरुग्णांकडून अनेक छोट्या मोठ्या घटना सध्याच्या काळात उघडकीस आल्या आहेत. त्यावर मनोरुग्ण व्यक्तीवर काम करणाऱ्या संस्थेला अनेक कायदेशीर आणि सामाजिक अडचणींना तोंड द्यावं लागतं. मनोरुग्णांना जगण्याचा पूर्ण अधिकार असून त्यांच्या न्याय्य हक्कांसाठी जिल्हा प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी विनंती यावेळेस करण्यात आली.
अ, नमस्कार, मी श्रीकांत लोखंडे, एस व्ही सामाजिक संस्था. जागतिक मानसिक आरोग्य दिन दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पोलीस यंत्रणेला एक पत्र दिलेलं आहे की <clears throat> police यंत्रणेकडून मनोरुग्णांसाठी जे अ, न होणारी मदत, काय अधिकाऱ्याकडून मदत होते पण काय अधिकाऱ्याकडून मदत होत नाही का, त्यांना दोन हजार सतरा हा कायदा कळत नाही हे मला माहीत नाही आहे. पण अ, कायदा मनोरुग्ण दोन हजार सतरा ह्याच्यामध्ये शंभर, एकशे एक आणि एकशे दोन प्रमाणे जे आम्हाला अ, अ, पोलिसांना जे काम करायचं आहे, आम्ही जे काम करतोय बेघरांच्या विषयावर, पण आम्हाला पण कुठं तर काय तर बंधन आहे. आणि ते बंधन म्हणजे असं की पहिला पोलीस इन्क्वायरी झाल्याशिवाय, पोलीस पंचनामा झाल्याशिवाय आम्ही कुठल्याही मनोरुग्णाला ताब्यामध्ये घेऊ शकत नाही किंवा त्याचं पुनर्वसन करू शकत नाही. तर आपल्याला पोलीस यंत्रणेकडून ह्या अ, कलमाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर मी आपल्या SANGLI जिल्ह्यातील जनतेला एक आवाहन करतोय असं की अ, रात्री अपरात्री जे बेघर आणि मनोरुग्ण पडलाय, नातेवाईक सगळ्यांना माहीत असतात कुठं आहेत काय आहेत, तरीसुद्धा ते नातेवाईक नाहीत आणि आमच्या परिसरामध्ये बेघर पडलाय असं जे कॉल करताय आणि कॉल करून जे मलाच नाही इतर सुद्धा संस्थांना जे त्रास देत आहे ते बंद करून पहिला एकशे बाराला कळवा. एकशे बारा थ्रू आपल्याला पोलिसांथ्रू पंचनामा झाला, पंचनामा झाल्यानंतर योग्य त्या ठिकाणी त्यांनी दाखल करतील, त्यातून आदेश पुनर्वसनासाठी आपण घेऊ शकतोय, एवढं सांगतो. आणि दुसरी गोष्ट, जे समाजामध्ये मनोरुग्ण आहेत पण कुणाला माहीत नाही की तो मनोरुग्ण नाही आहे. औषध मिळालं तर तो स्थिर असतोय, औषध जर नाही मिळालं तर तो घातकी असतोय. आणि आपल्या समाजामध्ये जे आपल्या जिल्ह्यामध्ये फिरत असलेले जे रस्त्यावर आता पडू नयेत जे बेघर, त्यापैकी थोडेसे व्हिडिओ मी तुम्हाला देतोय. आणि हे थांबवण्यासाठी जे आपले दोन हजार अठरापासून जे पत्रकारांचे प्रयत्न होते, आपले प्रयत्न होते, ते परत आपण दोन हजार पंचवीसमध्ये हे करून आपला जिल्हा म्हणजे शांत ठेवण्याचा आपण सगळ्यांनी मिळून हा प्रयत्न करायचा आहे, एवढंच सांगतोय, थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.